किती किती वय असेल बाबा?
हा.
किती वय असेल?
आई, वय तुमचं किती आहे?
ऐंशी आठ वर्ष.
ऐंशी वर आठ.
अठ्ठ्याऐंशी वर्ष.
अठ्ठ्याऐंशी वर्षे.
बाप रे बाप.
पायात चप्पल होत नाहीत.
चप्पल नाही पायात.
हा.
बाप रे बाप, खरंच मानावं लागेल.
पायात चप्पल नाही ते पूर्ण वारी करतात. माऊली सांभाळतात बघा.
हा ना.
माऊली कोण्या पद्धतीने सांभाळतात बघा. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविता हरवी.
अठ्ठ्याऐंशी वर्ष झाले वारी बघा ना.
अठ्ठ्याऐंशी वर्ष झालं. अठ्ठ्याऐंशी.
विठू विठुरायाचीच कृपा.
हो, विठुरायाची कृपा.
कुठल्या को- कोणत्या गावचे?
आष्टी.
आष्टी. कडा आष्टी पशी पेरूळगाव. हा.
हॅलो, जनार्दन शंकर जाधव कर्नाटक यांनी लवकर लवकर लवकरात लवकर माहिती माहिती संपर्क साधावे. रोहित रासके माईकशी संपर्क साधा. रोहित रासके. योगेश होंडे, योगेश होंडे लवकरात लवकर माईकशी संपर्क साधा. शामराव हेळे, शामराव हेळे लवकरात लवकर माईकशी संपर्क साधा. अनिकेत जाधव माहिती संपर्क साधावे.